आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
भारतीय जैन संघटनेच्या उपक्रमांना तळागाळात नेण्याचे आवाहन राज्य अध्यक्ष केतनभाई शहा. भारतीय जैन संघटना पश्चिम महाराष्ट्र आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या सीमंधर स्वामी जैन मंदिरामध्ये मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी भारतीय जैन संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष केतनभाई शहा हे होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि फोटोपूजनाने झाली. भारतीय जैन संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य अभिनंदन खोत यांनी उपस्थितांचे स्वागत करून भारतीय जैन संघटनेच्या योजना तळागाळामध्ये पोहोचवण्यासाठी सर्व शाखेने आणि सभासदांनी सक्रिय राहावे असे आवाहन केले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना राज्य अध्यक्ष केतनभाई शहा म्हणाले, आपल्या समाजातील व्यक्तींच्या समस्या कशा सुटतील, समाज कसा प्रगतीपथावर जाईल यासाठी भारतीय जैन संघटनेचे संस्थापक शांतीलाल मुथा यांनी पुण्यामध्ये लाखो रुपये खर्चून कॉर्पोरेट ऑफिस उभे केले आहे. बारा राज्यांमध्ये संघटनेचे अध्यक्ष नेमून काम केले आहे. राज्य बैठ राष्ट्रीय बैठकीमध्ये समाजासाठी नवनवीन योजना राबवण्याचे धोरण निश्चित केले जाते. या संघटनेमध्ये युवक युवतींना जोडले गेले पाहिजे, जेणेकरून भारतीय जैन संघटनेचे काम अखंडित सुरू राहिले पाहिजे. समाजाबरोबर इतर समाजातील ही घटकांसाठी संघटना काम करत आहे. संघटनेने पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली आणण्यासाठी दुष्काळग्रस्त भागामध्ये गाळमुक्त तलाव केले आहेत. त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना, कोरोनामध्ये मृत्यू पावलेल्या व्यक्तींच्या मुलांना मोफत शिक्षण आणि राहण्याची व्यवस्था करून संघटनेने सर्वात मोठी जबाबदारी उचलली आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशोक कुडचे यांनी या वर्षातील संघटनेच्या कामाचा आढावा घेतला, तर जिल्हा अध्यक्ष गौतम मुथा यांनी जिल्ह्यामध्ये भारतीय जैन संघटनेचे सर्व योजना सक्रियपणे राबवण्यासाठी युवक युवतींनी पुढे यावे असे आवाहन केले. यावेळी सीमंधर स्वामी जैन श्वेतांबर आराधना भवन ट्रस्टचे अध्यक्ष रतनलाल गुंदेशा, महिला जिल्हा अध्यक्ष सुनीता पाटील, सचिव धीरज बुबने यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला पश्चिम महाराष्ट्र सचिव बाहुबली पाटील, सिकंदर स्वामी जैन आराधना ट्रस्टचे पदाधिकारी कांतीलाल सांघवी, वणीचंद राठोड, अशोककुमार ओसवाल, रमणलाल सांघवी, प्रदीप कुमार जैन, जयकुमार चव्हाण यांच्यासह भारतीय जैन संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.